आवाज कमी.
पर्सनल स्पेस असणार आहे. खालच्या रूम मधनं वरच्या रूम मध्ये कुणीही जाऊ शकतं ना. ते बी आहे, पण नक्की कोणती खोली असेल?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
मला तरी वाटतंय थोडा वेळ थांबूयात.
I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात.
तुम्ही कोणीतरी खिडकीमध्ये समोर येईल, त्यावेळेला आपल्याला नक्की कळेल सत्याची खोली कुठली.
त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये.
ओके, तसंच करू आपण.
आपली मीराताई <laughs> माझी हुबेहूब कृती करते समोरची व्यक्ती. असू द्या.
काहीतरी लाईट तरी बंद कर.
माझे मित्र मैत्रिणी खूप छान आहेत, माझ्या रणरागिणी मैत्रिणी आहेत.
मला नाही आवडत लाईट. अहो वाघमारे, हे नाईट असल्यावर दिसतंय, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय ना. असू दे की.
मग मी अशी म्हणाल
नाही नको, कर बंद. असू दे म्हणतो. दिवे
मित्रांनो,
त्या दिवशी मम्मी चिडली आणि लगेच आपली मी जाते.
वाघमारे, एका दिवसाच्या लाईट बिलनं काय होणार आहे? बघू काय होते.
मला एवढा शॉक होता, एका मिनिटावर एवढं एक्सप्रेशन चेंज केली.
कर बंद.
एक आज काय झालं माहिती आहे का मित्रांनो, दिवसभर व्हिडिओ नाही काढला आणि कारण असं आहे की सकाळीच
अहो वाघमारे, लाईट बंद केला तर परत फोन होतोय. मागच्या टायमाला नव्हते ना काय झालं ते, मग मित्राचं ओरडायला लागला. एकदा झालं म्हणून सारखं होते वे. कर बंद. झालं तर कशाला उगाच रिस्क घ्यायची ना.
सहा वाजले असतील, सहा ते हां सहा सव्वा सहा सहा वाजले असतील किंवा दिवस उगवलाच नव्हता
मीच करते. अहो पण मला आवडते की.
तेव्हा आपल्याला एक न्यूज आली. एक मिनिट, जरा टीव्हीचा आवाज कमी करते.
दादा, ते बघ वरची लाईट चालू झाली.
आपल्याला न्यूज आली की आमच्या ननंदबाई आमच्या ननंदबाई आहेत, त्यांना देवाज्ञा झाली. मग म्हटलं ठीक आहे, आता नऊ वाजता अंतिम संस्कार होणार होते. म्हटलं जाऊ आमची हळूहळू गाडी. एक तास लागला आम्हाला जायला. आम्ही लगेच फटाफट आवरलं, पटकन यांनी धारा काढल्या, मी आंघोळ वगैरे केली, झाडून काढलं आणि आम्ही गेलो. त्यांना त्यांच्या मागे सात मुलं आणि दोन मुली असा त्यांचा परिवार आहे. वय वयस्कर होत्या पण एवढ्या नव्हतं वय झालेलं त्यांचं. फार एकदम हसमुख चेहरा असं आणि सगळं अख्खं गाव कळवळलं. आणि शेवट शेव शेवटच्या टायमाला अंत्यविधीला काही लोकांनी मनोगत व्यक्त केलं, त्याच्यामुळे कळालं त्यांनी खरंच त्यांची कारागिरी खूप खूप त्यांची कीर्ती महान आहे. कारण का त्यांच्याकडे ना खूप मोठा परिवार आहे. सहा मुलं, सॉरी सात मुलं, तर सातही जणांची एक जा एकाचं लग्न राहिलंय वाटतं. त्यांना सहा सुना, दोन मुली, जावई आणि त्यांची नातवंड आणि फुल फार मोठा त्यांचा फॅमिली आहे, परिवार जॉईंट फॅमिली आहे, एकत्र आहे. काही पुण्याला राहतात मुलं, काही इथं राहतात. आणि त्या न्याय फार चांगल्या प्रकारे करतात. घरामध्ये कोणावर अन्याय होऊ देत नाहीये असं ऐकण्यामध्ये येतं. कारण का जेव्हा त्यांच्या काही सुना शहरात राहतात ना, तर त्या ग्रामीणमध्ये येतात, गावी गावी येतात. तेव्हा ह्या ज्या गावी सुना राहतात ना त्यांना सांगायच्या की तुम्ही उठून नका ना, अजिबात तुम्ही झाडून काढू नका. आता त्या शहरात राहतात ना, त्या तिकडं त्यांना कमी काम असतं शहरामध्ये, तर त्या आल्यात ना तर त्या झाडून काढतील, तुम्ही झाडून नाही काढायचं. मग तिथे जे राहत होते ना त्या सुना, मग त्या ते दुसरं काही करायच्या. आणि मग ह्या शहरातल्या सुना यायच्या, चारला साडेचारला काय तीनला असं उठत असतील. त्यांचा मला काही सांगता येणार नाही, खूप मोठा सगळे राजवाडा राजवाडाच आपण म्हणूया त्याला. त्यांचा राजवाडा फार मोठा आहे. किती गुंठ जागा असेल ती? अर्धा एकर, अर्धा एक अर्धा पाऊण एकर त्यांचं घर आणि अंगण संपूर्ण अर्धा पाऊण एकर. सात रूम, सात जणांचे सात रूम प्लस स्वयंपाक रूम, पुन्हा बैठक रूम, कोणी आलं गेलं त्याच्यासाठी, आणि पुन्हा मधलं अंगण एवढं मोठं. मला जेवढं हे इथंच आपल्याला एक तास लागत, त्यांना दोन तीन तास झाडायला लागत असेल काय अंदाज. म्हणजे दोघी दोघी जण घेत असेल, दोघी तिघी जण, जे फॅमिली असेल जास्त सून असल्यावर सगळे घेतात, काम करतात. आणि खूप छान होतं. माझ्याकडे ही भिवंडी भिवंडीला आपल्या तिकडे मुंबईला त्या आल्या होत्या, त्याला बरीच वर्ष झाली. हां, बरीच वर्ष झाली. तेव्हा आम्ही त्यांना स शेवटची आपल्याकडनं साडी नेसवली होती. मला काय माहीत नव्हतं, मला मला असं जास्त समजून नाही आलं, म्हणजे आपलं कुठं जाण्यात आलं नाही. त्यांना ओटीचं सामान न्यायला पाहिजे होतं, पण मी नेलं नाही आहे. माझ्या बहिणीने आणलेलं तिथे मीच त्यालाच हात लावला. मग ती म्हणाली ठीक आहे मी आणले ना, असू दे. तर त्यांच्या घरावर तर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एवढ्या धाय मोकळून त्या सुना रडतात, ते मुलं रडताना पाहत पाहवत नाहीये. त्या सुना वगैरे फार रडत होत्या फार. ते सोनं जाऊन द्या, पण तो एक मुलगा आहे, त्याचं लग्न नव्हतं झालं, ते काय करतात मला माहीत नाही. सगळे सगळे चांगल्या प्रकारे बऱ्यापैकी कमवतात. तर तो छोटा मुलगा आहे, त्याचं लग्न नाही झालं ना, असं म्हणजे त्यांची मुलं थोडी अशीच होती नॉर्मल, एकदम असं थरथर कापत होती. तो सारखा असा असं चोळायचा, आई आई खूप बोलायचा. मला तर मीच एकदम शॉर्ट सर्किट झाले त्यांना पाहून. काय ना मित्रांनो, आपण सगळं काही करू शकतो, सगळं काही घेता येतं, पण आई कुठेच मिळत नाही. मला विचारा आईच्या यातना काय आहेत. आईचा चेहराच नाही पाहिलेला कधी, मी आईच पाहिली नाही असो. आणि त्यांच्या सब शब्दांना फार मान होता. ते जे म्हणतील ते स्टार्टिंग आणि ते ज्या म्हणतील तेच एंडिंग. त्यांनी इतका छान परिवार सांभाळलाय ना एकत्र. माणसाला एक सून सांभाळ सांभाळणं होत नाहीये, दोन जावा जावा एका घरात राहू शकत नाही. मग ती सासूला काय कळतच नाही आपण कोणाची बाजू घ्यावा, सासूला काय कळतच नाही काय काम करा काही काही. पण ह्यांनी सात सुना सहा सुना एकत्र परिवार राहायचं म्हणले काय खाऊ आहे का? आठवड्याला दहा हजार फक्त भाजीपाल्याला लागतात, असं मोठा त्यांची फॅमिली आहे. पन्नास साठ हजार रुपये तर दिवाळीला फक्त फराळाचं करायला लागतात. फार मोठी फॅमिली आहे. एक आणि दोन बायकांनी स्वयंपाक होऊन जमत नाही. चार पाच तवे अस तीन चार तरी तवे असतील त्यांच्याकडे. तीन चार बायका एकदम भाकरीला बसा, ह्या चुलीवर एक बसेल, त्या चुलीवर एक बसेल, त्या चुलीवर एक बसेल, असं मला वाटतं. आणि अगदी टापटीपणा पण तेवढाच, हा असं पसारा नाही काय नाही.
मी त्यांच्या घरी एकदाच गेले होते, गेल्या वर्षी एकदाच गेलेली, त्याच्यावर मी आताच त्यांच्या घरी गेले आणि माझं मध्ये जाण्याचा योगच नाही आला. मागे मला आपण मी देवाला मागे गेली होती ना, होमाला बसली होती, तेव्हा मला कळालं. मला माझ्या बहिणीने फोन केला, असं असं त्या फार सिरियस आहेत गं, म्हटले आम्ही दवाखान्यात जाणार आहेत बघायला. म्हटलं ठीक आहे, मी पण आल्यावर येते. मग देवावरनं आलो आणि ह्यांना म्हटलं चला आपण जाऊया आता भेटायला, रविवार आहे म्हटलं, त्यांना जाऊया भेटायला. तर मग फोन केला माझ्या बहिणीला, म्हटलं आम्ही येतोय. तर म्हटलं येऊच नका, त्या इथे नाही आहेत, ते पुण्याला आहेत. मग हे म्हटलं पुण्याला तर आपल्या दोघांना जायला जमणार नाही आहे. मग आपण बहीण म्हटली नको जाऊ पुण्याला, त्या इथे येतील, आल्यावर या मग. आणि काय असं मग मला खंत वाटते की आपण पुण्याला जर गेलो असतो ना त्यांना पाहायला, असे त्यांनी आपल्याला डोळे भरून पाहिलं असतं की त्यांना असं वाटलं असतं हा ह्या आल्यात, आपल्याशी काहीतरी बोलले असतील खुणामध्ये करून, असं माझ्या मनामध्ये येतं. आणि काय ना माणसानी कामाला वगैरे काय महत्त्व देत देव देतच बसू नये. असं काय ऐकलं की जावं लगेच माणसाने. मला काहीच कल्पना नव्हती नेमकं झालंय काय त्यांना, एवढं आजारी असेल असा मला विचार जराही नव्हता. तर चांगले चालतात फिरतात, तर असं लोकांकडनं कळालं की हे त्यांना ही दुसरी वेळ होती, आईच्या आधीही त्यांना असंच झालेलं. असा कोणाचा दुःखाचा वेळ बघितले ना मित्रांनो, दिवसभर करमत नाही आपल्याला, दिवस पूर्ण बेकार होतो, रखरख वाटतं. आज दिवसभर मलाही वेळ नाही भेट, म्हणजे मला मनातच आलं नाही की आपण व्हिडिओ काढावा काय करावं. आजचा दिवस असा गेला. अशी वाईट बातमी आपल्या कानावर आली, येऊ नये तर अशी वाईट बातमी कानावर आली आणि आपल्याला तातडीने जावं लागलं. एक तास भर लागलं. तसं तर अर्ध्या तासात पाऊण तासात जागेवर पोहोचतो, पण आपली गाडी स्लो आहे ना, आपण स्लो गेलो. रस्ते खराब आहे. आमच्या गावापासून तर चांगला रस्ता आहे, पण मध्ये मध्ये थोडासा रस्ता खराब लागला, फारच खराब. विचित्र सगळं अख्ख्या जगात मिळते, आई मिळत नाही कोणाला. असं तसं आईची किंमत खरंच आईने आई आई वडिलांची किंमत करावा. आई म्हणेल ती पूर्व दिशा असावी, आई म्हणेल ती सुरुवात असावी आणि आई म्हणेल तीच एंडिंग असावी. त्या माणसाला काहीच कमी पडत नाही, काहीच कमी पडत नाही. तो माणूस नेहमी सुखात राहतो. आता तो कुठे बघल काय होते की त्यांचे शब्द वर्ड आहे कानामध्ये, कानाचे पडदे फाटतील असं एकदम. खरंच जरी यम स्वतः जर तिथे आला असेल ना त्यांना घ्यायला, तर तो पण त्याचं पण हृदय पिघळून जाईल. तो यम पण बोलेल मी ह्या फॅमिली पुढे हात जोडतो बाबा, मी ह्या व्यक्तीला नेत नाहीये. असं इतकं विचित्र अहो माणसाचं कोणी माणूस गेल्यावर होतं, काय सांगावा. माझेही वडील गेले तेव्हा मलाही असंच वाटलं, आपण पण काहीतरी गमावतो. प्रत्येकाच्या घरनं काही ना काही कोणी ना कोणी गमावलेलं असतं. कोणाचे आजी आजोबा का होईना वारलेलं असतं. सगळ्यांना तिथेच जायचं एक दिवस, आपल्यालाही तिथेच जायचंय.
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पहा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतात. आपण घरी आलो, घरी आल्याच्या नंतर मग बाहेरच पाणी घेतलं मागून, तिकडेच आपण आंघोळी वगैरे केल्या. काल रात्री दहा वाजता वारल्या, काल गुरुवार होता आणि आम्हाला सगळ्यांना सकाळी कळालं. ठीक आहे, लोकांना कळून दिलं नसेल. नऊ वाजता त्यांचा अंत्यविधी झाला त्यांच्या राहत्या घरी. आता उद्या साडेसातला सावडायचं आहे, पण आपण साडेसातला पोहोचूच शकणार नाही आहे तिकडे, सुविधाच नाही आहे आपल्याला तशी पोहोच पोहोचण्याची. असं असं त्यांच्याकडे असं बस वगैरे नाही, ते टायमिंग टायमिंग असेल कधीतरी ग्रामीण भाग असल्यामुळं. पण ए तिकडं त्यांचा भाग खूप छान आहे, खूप श्रीमंत लोक सगळे करोडपती, कारण का तिकडे खूप मोठं तळ आहे, चोवीस तास त्या गावामध्ये म्हणजे बाराही महिने तिकडे पाणी असतं. त्या गावाला काही कमी नाही आहे. असं गेलं की माणसाचं मन प्रसन्न होतं त्या गावाला. तो अशा आजचा आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आपण त्यांचा माझा कधी एकदाच संबंध आलेला एवढ्या वर्षात ना, एकदा ते आपल्या तिकडच्या घरी आलेल्या, त्याच्यानंतर आता मा त्याच्यानंतर म्हणजे किती दोन तीन वर्षापूर्वी त्यांच्या घरी मी जाऊन आता भेटले. त्याच्या आधी पंधरा बारा वर्षापूर्वी आपल्या घरी ते आलेल्या मुंबईला. माझा त्यांच्याशी एवढाच संबंध होता. पण फोटो वगैरे पाहिल्यावर खूप छान होता. अगदी जुन्या विचारांच्या होत्या, वय वयस्कर होत्या त्या, सत्तर वर्षाच्या असतील का अंदाज माझा बरं का, साठच्या पुढून असतील त्या, अशा त्या वयाच्या होत्या. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती द्यावं. मी तर तिथेच हात जोडले जेव्हा आम्ही बघायला गेलो, त्यांच्या अंत्यविधी झाला, पसायदान घेतलं, तेव्हा मी हात जोडले, म्हणलं माऊली ज्ञानेश्वर माऊली आता या मुक्ती द्या, नको पुन्हा पुन्हा जन्म, मुक्ती द्या त्यांना, स्वर्गाला जाओ, हीच निसर्गाच्या प्रार्थना. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.